नमस्कार, Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांच्या मागणीनुसार एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं आहे, आजचा आपला जो विषय आहे तो असा आहे की बऱ्याच लोकांच्या घरामध्ये दर अमावस्येला किंवा दर पौर्णिमेला अनेक प्रकारचे वाद, झगडे, तंटे किंवा अनेक प्रकारचे उपद्रव होत असतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं की महिन्यामध्ये जी अमावस्या किंवा जी पौर्णिमा येते तर ते दिवस म्हणजे तो प्रत्यक्ष दिवस आणि त्याच्या मागचे पुढचे दोन तीन दिवस खूप लोकांच्या घरामध्ये खूप त्रास होत असतो, नकारात्मकता जाणवत असते, झगडे होतील किंवा काहीतरी अपघात होतील किंवा अनेक गोष्टी घडतील. म्हणजे थोडक्यात ते दोन तीन दिवस खूप धोक्याचे वाटतात आणि घडतंही तसं. अशा लोकांसाठी आजचा व्हिडिओ आहे. तर अशा गोष्टीसाठी तुम्हाला काय करायचं आहे हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी थोडक्यात सांगतो की हा जो व्हिडिओ आहे आजचा हा कोणाकोणासाठी विशेष आहे. तर बघा, तीन गोष्टी मी सांगणार आहे. ह्या तीन गोष्टी जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या बाबतीत घडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. पूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकायचा आहे. पहिली गोष्ट आहे की जर तुम्हाला असं वाटत असेल की अमावस्या आणि पौर्णिमा हे दोघंही गोष्टी, हां दोघंही दिवस अमावस्या किंवा पौर्णिमा जर आता येते समजा, तर त्याच्या आधीचे तीन दिवस आणि त्याच्या नंतरचे, म्हणजे जर समजा आता अमावस्या आहे तर अमावस्येच्या आधीचे तीन दिवस आणि अमावस्याच्या नंतरचे तीन दिवस असतील, तर ह्या काळामध्ये जर बघा तुम्हाला वाटत असेल की तुमच्यासोबत म्हणजे वैयक्तिक तुमच्यासोबत किंवा तुमच्या घरातल्या कोणासोबत काहीतरी खूप विचित्र घडतं किंवा तो व्यक्तीचा आपण म्हणूया की स्वभाव एखाद्या व्यक्तीचा घरात या दिवसात अचानक बदलून जातो आणि तो खूप चिडचिड करायला लागतो किंवा लहान लहान गोष्टींवरनं चिडचिड करतो, झगडे, मोठे वाद छोट्या छोट्या कारणावरनं तो व्यक्ती करतो, असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा तुमच्या घरामध्ये काही कारण नसताना या अमावस्या पौर्णिमेच्या दिवसांमध्ये काही कारण नसताना मोठे मोठे झगडे होत असतील, वाद होत असतील, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, काळजीपूर्वक ऐकायचा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला वाटत असेल की याच पिरियडमध्ये, म्हणजे मी जे आत्ताच बोललो तीन दिवस आधीचे आणि तीन दिवस नंतरचे अमावस्या आणि पौर्णिमेच्या, तर ह्या दिवसांमध्ये असं जर तुम्ही मागच्या काही वर्षांमध्ये किंवा मागच्या काही महिन्यांमध्ये पाहिलं असेल की नेमकं याच पिरियडमध्ये काही ना काही घरामध्ये कोणाचा तरी अपघात होतो किंवा वारंवार, बरं अमावस्या पौर्णिमाही जाऊ द्या, जर काही महिन्यांमध्ये, गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की घरातल्या व्यक्तींचे सतत छोटे मोठे अपघात हे होत राहतात, खूपदा अपघात होत आहेत, झालेले आहेत, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण याच्यात त्याच गोष्टींसाठी मी आज उपाय सांगणार आहे. त्याच्यानंतर तिसरा तिसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या घरामध्ये जर सतत आजारपण असेल, नेहमी कोणी ना कोणी आजारी पडतं, एक उठलं नाही की दुसरा लगेच त्याच्यात आजारी पड आजारी पडतो आणि बरं आजारी पडत आहे परंतु याला आपण नेहमी दवाखाना करतोय किंवा आपण बऱ्याच गोष्टी करून बघतो, पण नेमकं प्रॉब्लेम काय, समस्या काय ते समजत नाही, म्हणजे आजाराचं निदान बऱ्याचदा होत नाही. म्हणजे खूप काही ना काही मोठे मोठे, लहान असतील मोठे असतील, दुखणं आहे, प्रॉब्लेम आहे, शारीरिक गोष्टी होत आहेत किंवा मानसिक त्रास होत आहे सगळं, पण निदान मात्र काही होत नाही आहे आणि सतत कोणी ना कोणी आजारी पडते, लहान मोठे सगळे आजारी पडतात. म्हणजे असं नाही की एकदम, पण एक बरा झाला की लगेच थोड्या दिवसात लगेच दुसरं कोणी ना कोणी आजारी पडतं, म्हणजे थोडक्यात दवाखान्यात खूप खर्च होतो नेहमी.
असं या तीन गोष्टींपैकी जर कुठलीही गोष्ट तुमच्या घरात होत आहे, तुमच्या बाबतीत होत आहे, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. आणि याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे याचा अत्यंत प्रभावी मी उपाय आज तुम्हाला देत आहे. तर बघा, या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी ना याचे कारणं काय असतात, मी आता आपण त्याच्यात जायला नको, याचे कारणं पण थोडक्यात सांगतो. ह्या सगळ्या गोष्टींना नकारात्मक गोष्टी आणि नकारात्मक शक्ती कारणीभूत असतात. तर आपल्याला त्याच्याकडे जायचं नाही आणि त्याच्याकडे चुकीच्या अँगलने न बघता, चुकीचा आपण त्याच्यावर उपाय करून उगाच पैसे आणि आपला वेळ वाया न घालवता घरच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा मार्गामध्ये याच्यावर अतिशय जालीम उपाय आहे. काय करायचं आहे, मी याच्यामध्ये तुम्हाला तीन भाग या गोष्टीचे सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला ही जी सगळी सेवा आणि उपाय करायचा हा तीन भागामध्ये करायचा आहे. काय करायचं आहे तर अमावस्या आणि पौर्णिमा या दोघंही दिवसांमध्ये तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. तुम्हाला त्रास अमावस्याला होत असेल, पौर्णिमेला होत नसेल तरी पण, किंवा पौर्णिमेला होतोय अमावस्याला काही अडचण नाही तरी पण, जे काही असेल पण तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमा या दोघंही दिवशी जेव्हा जेव्हा महिन्याच्या अमावस्या येईल किंवा पौर्णिमा येईल तर त्याच दिवशी अमावस्येला आणि पौर्णिमेला तुम्हाला तीन गोष्टी करायच्या आहेत. सगळ्यात प्रथम त्या दिवशी सकाळी सकाळी उठून, म्हणजे जेव्हा तुम्ही उठत असणार आणि आपलं आंघोळ वगैरे झाली की सगळ्यात प्रथम काम काय करायचं आहे की एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये गोमूत्र नेहमी ठेवायचं आपल्या घरात. तर त्या हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आणि त्या हळदीची पेस्ट बनवायची चांगली व्यवस्थित, खूप पातळी नाही बनवायची, एक पेस्ट सारखं बनवायचं. आणि त्या हळदीच्या पेस्टने तुमच्या घराचा मुख्य जो प्रवेशद्वार आहे आणि त्याचा जो उंबरा आहे तर त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याला या हळदीने लेपन करायचं आहे. पूर्ण उंबऱ्याला अतिशय जसं आपण अंगण सारवतो तसं या उंबऱ्याला तुम्हाला हळदीने आणि गोमूत्र टाकलेल्या त्या हळदीने लेपन करायचं आहे. लेपन कसं करायचं तर बघा, जो आपला उंबरा असतो या पद्धतीने हा उंबरा आहे, याला तर लेपन करायचंच आहे, परंतु जी चौकट असते उंबरा आणि ही चौकट आहे आपली घराची, तर चौकटीला देखील तुम्हाला एक ते दीड फुटापर्यंत इकडे पण लेपन करायचं आणि एक ते दीड फुटापर्यंत या बाजूला पण लेपन करायचं. अशा पद्धतीने हा पूर्ण उंबरा आणि ही चौकट काय करायची तुम्हाला या पेस्टने लेपन करायचं आहे आणि ते लेपन राहू द्यायचं, म्हणजे ते आपोआप जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्याला पुसायचं नाही, स्वतःहून त्याच्यावर ओला कपडा मारायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची, उंबऱ्यावर या काळातच नाही तर उंबऱ्यावर कधीच पाय ठेवून चालायचं नाही, ही काळजी घ्यायची. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला हा उंबरा तुम्हाला काय करायचा तुमचा हळदीने याला तुम्हाला पवित्र करायचा आहे आणि जेणेकरून नकारात्मक शक्ती आपल्या घरापासून लांब राहतील. याला काही कारण आहेत मित्रांनो, ठीक आहे. हा उपाय सकाळी करून झाला अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या दिवशी. दुसरा उपाय काय करायचा आहे तुम्हाला तर ते झाल्यानंतर दुपारी म्हणा किंवा सकाळी म्हणा, जेव्हा तुम्हाला जमेल, साधारण दुपारी आपण म्हणू शकतो की एक दीड दोन वाजेच्या आत तुम्हाला काय करायचं आहे की घराची जी तुमची फरशी आहे ती पुसायची आहे. बरं, घराची फरशी म्हणजे आपण नेहमी पुसतो, आपली जी घरातली लादी असते, पण काय करायचं ती कशी पुसायची तर त्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला एक मूठभर काय घ्यायचं, तुम्ही जाड मीठ घ्यायचं आहे, ठीक आहे. मूठभर जाड मीठ घेतलं की ते पाण्यात टाकायचं आणि त्या पाण्यामध्ये एक बूच किंवा एक दोन बूच गोमूत्र टाकायचं, निंबू घ्यायचा आहे, आपला जो निंबू असतो तर तो अर्धा निंबू त्या पाण्यात पिळायचा आहे, ते मिक्स करून ते पाणी त्या पाण्याने पूर्ण घराची जी काही लादी असेल, फरशी असेल, ते कानाकोपऱ्यात सर्व काही पुसून टाकायचं आहे. हे करायचंच करायचं. आणि आजचा तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे अमावस्याला आणि पौर्णिमेला सायंकाळी साधारण म्हणजे सूर्य मावळल्यानंतर आपल्या देवघरात बसायचं, दिवा अगरबत्ती लावायचं आणि हातामध्ये मुठभर पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी किंवा याला काही ठिकाणी पांढरी मोहरी म्हणत असतील, तुम्हाला दाखवतो, हे बघा तुम्ही पाहू शकतात माझ्या हातात आहे. तर ही जी काही दिसते ही पिवळी मोहरी अशी, तर ही तुम्हाला श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रावर भेटेल किंवा इतर कुठेही भेटत असेल मला माहीत नाही, म्हणजे मठात वगैरे कुठूनही तुम्ही घेऊ शकतात. ही अशा प्रकारची पिवळी मोहरी मुठभर घ्यायची, हातामध्ये धरायची आणि देवघरात बसून तुम्हाला किमान अकरा वेळा कालभैरवाष्टक जे असतं आपलं, ठीक आहे, तर काल कालभैरवाष्टक अकरा वेळा पठण करायचं, घरात मोठ्याने वाचायचं, ते हातात मोहरी अशी पकडून मोठ्याने अकरा वेळा कालभैरवाष्टक वाचायचं आणि त्याच्यानंतर किमान तीन वेळा वल्गा सूक्त पठण करायचं. हे सगळं वाचत असताना मोहरी आपली हातातच असली पाहिजे. त्याच्यानंतर हे वाचणं झालं की उठायचं आणि महाराजांना त्रिवार मुजरा करून ही जी आता तुम्ही अभिमंत्रित केलेली, भारित केलेली मोहरी आहे, याच्यामध्ये ती जी तुम्ही अगरबत्ती लावली होती सेवेदरम्यान त्याची जी काही रक्षा पडली असेल ती चिमूटभर घेऊन याच्यात मिसळायची आहे आणि ही अभिमंत्रित केलेली पिवळी मोहरी आपल्या घराच्या प्रत्येक खोलीमध्ये, प्रत्येक रूमच्या कान्याकोपऱ्यात ही मोहरी तुम्हाला अशा पद्धतीने इकडे तिकडे दाही दिशा, वरती खाली आजूबाजूला दाही दिशांना ही मोहरी फेकायची आहे, पसरवायची आहे. घरातला प्रत्येक कोना याच्याने म्हणजे प्रत्येक कोण्यात ती टाकायची आहे, फक्त जो आपला टॉयलेट बाथरूमचा एरिया असतो तिथे नाही टाकायची, बाकी प्रत्येक घरा घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, कान्या कोपऱ्यात, वरती खाली सगळीकडे ही टाका. त्याच्यानंतर बाहेर जायचं, आपल्या घराच्या बाहेर जर पोर्च असेल किंवा घराचं आपलं जे काही कंपाऊंड म्हणजे जेवढी आपली जागा आहे, ओटा असेल, तुमच्या बाजूला स्पेस सोडला असेल किंवा तुमच्या घरात बाल्कनी असेल, गॅलरी असेल, ड डबल मजली तुमचं घर असेल तर वरच्या प्रत्येक खोलीतही हे सगळं टाकायचं आहे. त्या हिशोबाने मूठभर मोहरी थोडी जास्त घ्यायची जर तुमचं घर मोठं असेल तर. तर या पद्धतीने ही मोहरी तुम्ही टाकायची आणि त्याच्यानंतर तो दिवस रात्रभर ही मोहरी आपल्या घरात तशीच राहू द्यायची आहे आणि सकाळी उठल्यावर आपण घर झाडतो त्यावेळेस ते झाडून जे काही तुम्ही करता ते विल्हेवाट तिकडे लावायची, त्याचं काही अडचण नाही. पण ही गोष्ट आत्ता जे मी ह्या तीन गोष्टी सांगितल्या, ह्या तीन गोष्टी तुम्हाला एक वेळेस नाही तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला प्रत्येक अमावस्या आणि प्रत्येक पौर्णिमेला करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्या घरात परत परत अपघात होतात त्यांनी काळजी घ्यायची. आपल्या गा म्हणजे तुमच्या घराचं जे वाहन असेल, फोर व्हीलर असेल किंवा टू व्हीलर असेल, तर त्याच्यामध्ये वाहन सुरक्षा यंत्र हे तुम्हाला दिंडोरी प्रणित केंद्रावर सहज मिळून जातं. तर ते वाहन सुरक्षा यंत्र सीटच्या खाली, म्हणजे टू व्हीलर असेल तर सीटच्या खाली असेल तिकडे लावा आणि फोर व्हीलर असेल तर कुठेही कान्याकोपऱ्यात जिथे कोणाचं लक्ष जाणार नाही, हात लागणार नाही, त्या ठिकाणी वाहन सुरक्षा यंत्र हे वाहनामध्ये अवश्य लावायचं आहे.
ह्या सगळ्या ज्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या या तीन गोष्टी प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला करायच्या आहेत. याच्यानंतर हे तुम्ही करून बघा आणि एक दोन तीन महिने गेल्यानंतर म्हणजे दोन तीन अमावस्या गेल्यानंतर तुम्हाला जाणवायला लागेल की जो त्रास आणि जितका प्रचंड म्हणजे जो काही क्लेश तुमच्या घरात निर्माण होत होता तो आता खूप प्रमाणात मंदावायला लागलेला आहे आणि हे जर तुम्ही सतत सतत करत राहिलात तर हळूहळू या गोष्टी पूर्णपणे बंद होतील. ठीक आहे, करून बघा, अनुभव जरूर घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट की आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Swami twenty four या चॅनलचं व्हॉट्सॲपची लिंक देखील, आपला ग्रुप आहे, व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, आपलं इंस्टाग्राम अकाउंट आहे Swami twenty फोरचं, या दोन लिंक दिलेल्या आहेत, तेथे जाऊन नक्की जॉईन करा. कारण या ठिकाणी तुम्ही आपल्याशी म्हणजे माझ्याशी डायरेक्टली कम्युनिकेट करू शकता. तुमच्या काही समस्या असतील, प्रश्न असतील, काही गोष्टी असतील, तुम्ही माझ्याशी डायरेक्टली बोलू शकता. तर इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲप आपलं डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की जाऊन जॉईन करा प्रत्येकाने. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असणार, प्रथम असणार तर व्हिडिओला कृपया सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि आपल्यासारख्या अनेक गरजूंना व्हिडिओ शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.